लातूर शहरातील महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयात विद्यार्थिनींना जेवणातून विषबाधा, तीनशेहून अधिक विद्यार्थिनी घाबरलेल्या अवस्थेत, साठपेक्षा अधिक विद्यार्थिनींना रुग्णालयात दाखल, उपचार सुरू. रुग्णालयात रुग्णवाहिकेतून विद्यार्थिनींना दाखल करण्याची प्रक्रिया सुरूच. पाहूयात विद विलासराव देशमुख वैद्यकीय शासकीय रुग्णालयातील अधिष्ठाता काय म्हणतात.
हॉस्टेल, लेडीज हॉस्टेलमध्ये संध्याकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान त्या मुलींनी तिथल्या मेसमध्ये जेवण केलेलं होतं आणि साधारणतः एक तासाभरातच त्यांना मळमळ आणि उलट्यांचा काही लोकांना त्रास होऊ लागला. त्या कारणाने त्यांनी तिथल्या लोकल डॉक्टरांना बोलवून घेऊन आपल्याकडं विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सर्व रुग्ण पाठवत आहेत. आणखी पेशंट येतच आहेत. आत्तापर्यंत तीस ते पस्तीस रुग्ण आपल्या महाविद्यालयात भरती झालेले आहेत. त्यांच्यावर योग्य ते उपचार चालू आहे. एक दोन लोकांना उलटीचा त्रास झाला आहे, बाकी लोकांना मळमळ मळमळ होतोय. तर त्यासाठी आपल्या मेडिसिन डिपार्टमेंटचे सर्व डॉक्टर्स तरकीचे प्रयत्न करतायत. आजच्या परिस्थितीमध्ये कुठलाही पेशंट धोकादायक स्थितीमध्ये नाही आहे, आउट ऑफ डेंजर आहेत असं आमच्या डॉक्टरांचं म्हणणं आहे. आत्ताच आणखी एक आठ दहा पेशंट परत एकशे आठमधनं आपल्या महाविद्यालयात रुग्णालयात दाखल झालेले आहेत. सर्वावर उपचार चालू आहेत.
काही महाविद्यालयाच्या हॉस्टेलशी काही बोलणं झालं का? प्रिन्सिपॉलशी वगैरे काय कशावरून झालं का नाही?
नाही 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 असं त्यांची कं मुलींची कंप्लेन अशी आहे की त्यांचे जेवण झाले.
जेवणामध्ये पाल निघाली असे फोटो व्हायरल होत आहेत.
हे आता मी नाही सांगू शकणार आणि ते तुम्हाला ते ऑथॉरिटी सांगू शकेल.
सिरियस आहे असं कळतंय काही.
नाही, कुठलाही रुग्ण सद्य परिस्थितीमध्ये ॲट प्रेझेंट नाही आहे. आत्ता आमच्याकडं तीस ते बत्तीस लोक ॲडमिट झालेले आहेत, आणखी काही येत आहेत. त्यांचा आकडा आपल्याला कळेल, तो चालू आहे.
फ्लो चालूच आहे. Thank you.
आता आता साठ पेक्षा जास्त आहे. अरे अरुण, येऊ द्या पुढे, येऊ द्या पुढे.